नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार बंधू आणि भगिनींनो, समाज कल्याण विभाग बीड, जिल्हा परिषद बीड. फक्त 80%पेक्षा जास्त अस्थिव्यंग व मूकबधीर लाभार्थ्यांना झेरॉक्स मशीनचे वाटप सन 2023-24 फॉर्म भरणा चालू आहे. ही योजना ग्रामीण भागातील दिव्यांगांकरिता आहे. हे फॉर्म तालुका पंचायत समिती येथे जमा करावे. जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र बीड, मोबाईल नंबर 9021122435. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास ग्रुपवर आणि आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शन कमेंटमध्ये नक्की पाठवा. आम्ही त्याची वाट पाहत आहोत. धन्यवाद. नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार बंधू आणि भगिनींनो, ॲरोस्टार कृषी ज्ञान महाराष्ट्र अपंग पेन्शन योजना राज्यातील अपंग लोकांना स्वावलंबी बनवण्यासाठी महाराष्ट्र राज्य सरकारच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभागांमार्फत अपंग दिव्यांग पेन्शन योजना राज्यात सुरू करण्यात आलेली आहे. अपंग पेन्शन योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्य सरकार अर्जदार लाभार्थ्याला प्रतिमहा 600 रुपयांची पेन्शन देणार आहे. 80% अपंगत्व असलेल्या व्यक्तीला या योजनेचा लाभ घेता येईल. ही पेन्शन रक्कम लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाईल. त्यासाठी अर्जदार लाभार्थ्यांचे स्वतःचे बँक खाते असणे आवश्यक आहे. महाराष्ट्र अपंग योजनेसाठी आवश्यक पात्रता: अर्ज करणारा अपंग व्यक्ती महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. अपंग अर्जदाराचे वय 18 ते 65 वर्ष दरम्यान असणे आवश्यक आहे. अर्जदार अपंग कुटुंब वार्षिक उत्पन्न 35,000 रुपयांपेक्षा जास्त नसावे. जर अपंग व्यक्तीला सरकारी नोकरी असेल तर तो या योजनेसाठी अर्ज करण्यास पात्र असणार नाही. या योजनेअंतर्गत 80% अपंगत्व असलेले व्यक्तीच अर्ज करून लाभ घेऊ शकतो. आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, मोबाईल नंबर. धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास ग्रुपमध्ये आणि आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि आपल्या सूचना आणि मार्गदर्शन आम्हाला कमेंटमध्ये नक्की पाठवा. धन्यवाद.